समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. जोडीदाराच्या विवेकी निवडीचा विचार सर्वदूर पोहोचावा, आयुष्यभरासाठी जीवनसाथी निवडताना पत्रिका पाहण्याचा अवैज्ञानिक आणि पारंपरिक रिवाज आड येऊ नये, त्याऐवजी आवडीनिवडी आणि कर्तृत्वाला प्राधान्य दिले जावे आणि वाचन संस्कृतीचा विचार घरोघरी पोहोचावा या प्रबोधनाच्या हेतूने स्वागत समारंभासाठी उपस्थितांना पत्रिका जुळवताना हे डॉक्टर नितीन शिंदे लिखित पुस्तक भेट देण्यात आले. निमित्त होते डॉक्टर शिंदे यांच्या मुलाच्या निखिलच्या विवाह प्रित्यर्थ आयोजित केलेल्या स्वागत समारंभाचे. माणकेश्वर मल्टीपर्पज हॉल, शास्त्रीनगर, इस्लामपूर, सांगली येथे हा कार्यक्रम पार पडलाय. इस्लामपूर येथील अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे आघाडीचे कार्यकर्ते, अंधश्रद्धा निर्मूलन पत्रिकेचे संपादक आणि कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेजचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर नितीन शिंदे यांचे ज्येष्ठ चिरंजीव निखिल आणि सातारा जिल्हा खटाव तालुक्यातील भुरकवडी येथील माजी सैनिक सयाजीराव श्रीरंग कदम यांची सुकन्या अंकिता हे उभयंता भारतीय संविधानाला प्रमाण मानून नोंदणी पद्धतीने नुकतेच विवाहबद्ध झाले. विवाह संस्थेतल्या पारंपरिक रूढी आणि प्रथा आणि परंपरांना जाणीवपूर्वक फाटा देऊन त्यांनी सहजीवनाचा नवा पायंडा पाडला. पारंपरिक विवाह संस्कारात धान्याचे तांदळाचे माप ओलांडून सून गृहप्रवेश करते. यावेळी अंगणात फुलांचे झाड लावून अंकिताने घरात प्रवेश केला. या निमित्ताने आयोजित केलेल्या स्वागत समारंभात सदिच्छा देण्यासाठी उपस्थित असलेल्या नातेवाईक, मित्रमंडळी आणि मान्यवरांना डॉक्टर नितीन शिंदे लिखित पत्रिका जुळवताना हे पुस्तक भेट देण्यात आले. लग्नावेळी पत्रिका जुळवण्यामागे असलेल्या सांस्कृतिक आणि आर्थिक हितसंबंधाचे राजकारण डॉक्टर शिंदे यांनी या पुस्तकातून खणून काढले आहे. मुलामुलींचे विवाह ठरवताना पालकांनी पत्रिकेवर अवलंबून न राहता कर्तृत्वाला अधिक महत्त्व द्यावे, हे पुस्तक भेट देण्यामागे हेतू होता. भेट देण्यासाठी या पुस्तकाची विशेष आवृत्ती प्रकाशित करण्यात आली होती. एका कुटुंबाला एक पुस्तक याप्रमाणे यावेळी सातशे पुस्तकांचे वितरण झाले. इस्लामपूर येथील नाग नालंदा प्रकाशनाने हे पुस्तक प्रकाशित केले असून अंधश्रद्धा निर्मूलन समितीने त्याचे सर्वत्र वितरण केले आहे. वधूवरांना सदिच्छा देण्यासाठी महात्मा फुले शिक्षण संस्थेच्या जनरल सेक्रेटरी सरोज पाटील, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट एन आर पाटील, माजी प्राचार्य विश्वास सायनाकर, कासेगाव एज्युकेशन सोसायटीचे सचिव प्राचार्य R D Sawant, advocate B D Patil, Rajaram Bapu बँकेचे चेअरमन प्राध्यापक शामराव पाटील, प्रशांत वाजे, भुरकवडीचे सरपंच शिवाजीराव कदम, सोसायटीचे चेअरमन दिलीप कदम, कैलासराव जाधव, शरदराव कदम, मनोजदादा कदम आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर शिंदे परिवार आणि कदम परिवार सदस्य उपस्थित होते.
एक दोन विशेष सत्कार आपण इथं घेणार आहोत. निखिल आणि अंकिता यांच्या या सदिच्छा समारंभाच्या निमित्तानं शिंदे कुटुंबियांच्या वतीनं इथं उपस्थित असणाऱ्या प्रत्येक कुटुंबांना पत्रिका जुळवताना हे पुस्तक या निमित्तानं भेट देण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं घरोघरी वाचन संस्कृतीचा विचार पोहोचावा, विचार पोहोचावेत या हेतूनं ही कृती जाणीवपूर्वक केलेली आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं पत्रिका जुळवताना या डॉक्टर नितीन शिंदे सरांच्या पुस्तकाची विशेष आवृत्ती या निमित्तानं प्रकाशित करण्यात आलेली आहे. ही विशेष आवृत्ती प्रकाशित करण्यामध्ये दोन महत्त्वाच्या माणसांचा फार मोठा वाटा आहे आणि त्यांचा या निमित्तानं सत्कार करणं ही आमची नैतिक जबाबदारी आहे असं मला वाटतं. आणि त्यामुळं या निमित्तानं या पुस्तकाची मांडणी आणि बांधणी करणारे श्री संदीप गोंजारे आणि या पुस्तकाचे प्रकाशक त्र्यंबकेश्वर मिरजकर यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी इथं मंचावरती यावं आणि हा सत्कार स्वीकारावा. संदीप गोंजारे, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे आमचे मार्गदर्शक प्राध्यापक एल डी पाटील सर यांच्या हस्ते हा सत्कार संपन्न होतोय. संदीप गोंजारे या संपूर्ण पुस्तकाची मांडणी आणि बांधणी श्री संदीप गोंजारे यांनी केलेली आहे. नितीन पुढे या, तुम्ही दोघं पण पुढे पुढे. बुके आणि शाल देऊन संदीप गोंजारे यांचा या निमित्तानं सत्कार होतोय. अंकिता आणि निखिल यांच्या या सदिच्छा समारंभाच्या निमित्तानं पत्रिका जुळवताना या ग्रंथाची ही विशेष आवृत्ती प्रकाशित करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये ज्यांनी मोठं योगदान दिलेलं आहे ते प्रकाशक त्र्यंबकेश्वर मिरजकर आणि संदीप गोंजारे यांचा सत्कार प्राध्यापक एल डी पाटील सर यांच्या हस्ते संपन्न होतोय. धन्यवाद.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, इस्लामपूर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.